पत्रकारिता करणारा माणूस केवळ बातम्या देत नाही, तर तो समाजातील ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडून शासन दरबारी पोहोचवण्याचं महत्त्वाचं कार्य करत असतो. या प्रक्रियेत तो सतत वाचन, लेखन, चिंतन आणि निरीक्षण करत असल्यामुळे वैचारिकदृष्ट्या समृद्ध होत जातो. पत्रकारांनी आपल्या लेखनातून भाषा देखील समृद्ध करावी, त्यासाठी योग्य प्रशिक्षण घेण्याची गरज आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर संतोष खेडलेकर यांनी केले. दैनिक युवावार्ता परिवाराच्या वतीने आयोजित युवामित्र संवाद युवावार्ता कार्यालयात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर खेडलेकर बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर दैनिक युवावार्ताचे संस्थापक व संपादक किसनभाऊ हासे, संपादिका सौ सुशीला हासे, ज्येष्ठ पत्रकार BT Shelke, युवा पॉलीप्रिंटचे संचालक इंजिनियर आनंद हासे, डिजिटल माध्यम तज्ज्ञ संकेत ढेरंगे, कार्यकारी संपादक सुदीप हासे हे मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात डॉक्टर खेडलेकर यांनी दैनिक युवा वार्ता आणि साप्ताहिक संगम संस्कृती या दोन्ही माध्यमांचा उल्लेख करून संगमनेर व परिसरातील गुणवत्तापूर्ण पत्रकार घडवण्यामध्ये किसनभाऊ हासे यांचे योगदान मोलाचे असल्याचे सांगितले. ग्रामीण भागातील पत्रकारांना संघटित करून त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन देणारे उपक्रम राबवले जातात. पत्रकारांनी समाजासाठी सतत जागृत राहून स्वतःचीही वैचारिक समृद्धी घडवावी, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमात बोलताना किसनभाऊ हासे यांनी सांगितले की, पत्रकारिता क्षेत्रात नव्याने येऊ पाहणाऱ्या तरुणांसाठी युवा वार्ता हे एक विश्वासार्ह व्यासपीठ म्हणून कार्यरत आहे. पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. त्यामुळे ग्रामीण भागात घडणाऱ्या सकारात्मक घटना, समस्यामधून होणारे बदल तसेच अनिष्ट प्रवृत्तींना नामोहरण करण्यासाठी पत्रकारांनी आपली लेखणी वापरावी. अनेक होतकरू तरुण, शेतकरी, उद्योजक, संस्था दिशादर्शक कार्य प्रभावीपणे करीत असून त्यांचे कार्य समाजासमोर मांडण्यासाठी पत्रकारितेचे माध्यम अत्यंत प्रभावी आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. प्रसारमाध्यमांची विविध क्षेत्रे पत्रकारितेस उपलब्ध असून प्रसारणाचा वेग, अचूकता व तंत्रज्ञान यावर वृत्तांकनाचा दर्जा अवलंबून असतो. यावेळी BT Shelke यांनी आपल्या पत्रकारितेचा अनुभव, अडचणी आणि संधी याबाबत मार्गदर्शन केले. संकेत ढेरंगे यांनी डिजिटल पत्रकारितेच्या वाढत्या प्रभावाबाबत माहिती दिली. इंजिनियर आनंद हासे यांनी कोणताही उद्योग किंवा व्यवसाय यशस्वीपणे करायचा असल्यास त्यासाठी योग्य प्रशिक्षण अनिवार्य असते, असे सांगत युवकांना प्रेरित केले. कार्यक्रमात उपस्थित युवा मित्रांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. सूत्रसंचालन कार्यकारी संपादक सुदीप हासे यांनी केले, तर उपसंपादक संजय आहिरे यांनी उपस्थितांचे आभार मानले.